विषय शरद पवार यांचा निघतो तेव्हा त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्नही सहज विचारला जातो. यंदा हा प्रश्न पहिल्यांदा विचारला गेला तो त्यांना लोकसभेत मिळालेल्या जागांवरून. महाविकास आघाडीमध्ये ठाकरे गटाला एकवीस, काँग्रेसला सतरा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला फक्त दहा जागा मिळाल्या होत्या. या कमी मिळालेल्या जागांवरून जेव्हा शरद पवारांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपांचा हवाला जोडला होता. असो, आता पुन्हा त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न विचारला जातोय तो म्हणजे त्यांच्या उमेदवारांच्या जिंकून येण्याच्या कुवतीवरून. महाराष्ट्रात चार टप्प्यातील मतदान पार पडले. या टप्प्यात शरद पवारांच्या आतापर्यंत दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील आठ उमेदवारांचं नशीब मतदान पेटीत कैद झाले. दुसऱ्या टप्प्यात वर्ध्यातून अमर काळे, तिसऱ्या टप्प्यात बारामतीतून सुप्रिया सुळे, माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील, साताऱ्यातून शशिकांत शिंदे मैदानात होते. तर चौथ्या टप्प्यात होत असलेल्या निवडणुकीत अहमदनगरमधून nilesh lanke, बीडमधून बजरंग सोनवणे, रावेरमधून श्रीराम पाटील आणि शिरूरमधून अमोल कोल्हे मैदानात होते. आणि राहिला प्रश्न पाचव्या टप्प्यातील निवडणुकीचा, तर दिंडोरीमधून भास्कर भगरे आणि भिवंडीतून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे मैदानात आहेत. बारामती, माढा, सातारा या लोकसभा मतदारसंघात शरद पवारांच्या उमेदवारांची किती हवा होती हे लगावबत्तीच्या माध्यमातून पाहिला असाल. जर तो व्हिडिओ पाहिला नसाल तर वरील आय बटनवर क्लिक करून संपूर्ण माहिती पाहू शकता. आता आपण पाहू चौथ्या टप्प्यात मतदान होत असलेल्या शरद पवारांच्या उमेदवारांची जिंकून येण्याची शक्यता किती आहे. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओची सुरुवात ही ज्या मतदारसंघात वातावरण गरम आहे त्या बीड लोकसभेपासून करू. इथे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे विरुद्ध भाजपच्या पंकजा मुंडे अशी लढाई आहे. आधी पंकजा मुंडेंच्या बाजूने झुकलेला सामना आता बजरंग सोनवणेंच्या बाजूने गेल्याचं चित्र आहे. याच बजरंग सोनवणेंनी प्रीतम मुंडेंच्या विरोधात दोन हजार एकोणीस मध्ये पाच लाख नऊ हजार आठशे सात मते मिळवली होती. जिल्हा परिषद आणि कारखानदारीमधून बनवलेले नेटवर्क, मराठा चेहरा म्हणून होणारा फायदा, बीडमध्ये मुंडे कुटुंबाविरुद्ध असलेली नाराजी, प्रीतम मुंडेंनी दिलेली आश्वासने पूर्ण न केल्याचा फटका, शरद पवारांची अंबेजोगाईमध्ये झालेली सभा, भाजप विरोधात मुस्लिम मतदारांमध्ये असलेली नाराजी असे प्लस पॉईंट जरी बजरंग सोनवणेंच्या बाजूने असले तरी पंकजा मुंडेंचाही अनेक गोष्टीतून पारडं जड आहे. ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण या मुद्द्यामुळे पहिल्यांदा बीडमधला ओबीसी समाज पंकजा मुंडेंच्या बाजूने उभे राहू शकतो. मराठा मतदारांना सोबत घेण्यासाठी उदयनराजे भोसले यांच्या सभेचं आयोजन, धनंजय मुंडेंच्या माध्यमातून दोन हजार एकोणीस मध्ये विरोधात असलेली राष्ट्रवादीची मतं यंदा पंकजा मुंडेंच्या पाठीशी असू शकतात. नरेंद्र मोदी यांची बीडमध्ये झालेली सभा असे अनेक मुद्दे पंकजा मुंडेंच्या बाजूने असू शकतात. मागच्या निवडणुकीचा विचार केला तर भाजपच्या प्रीतम मुंडेंना सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे पंच्याहत्तर मते मिळाली होती. इथं वंचित फॅक्टर ही खूप महत्वाचा आहे, कारण दोन हजार एकोणीस मध्ये वंचितच्या विष्णू जाधवांनी ब्याण्णव हजार एकशे एकोणचाळीस मते घेतली होती. यंदा इथे वंचितकडून अशोक पाटील मैदानात आहेत. आपल्या व्हिडिओतला शरद पवारांचा दुसरा गड म्हणजे अहमदनगरचा. इथे शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून nilesh lanke तर भाजपकडून सुजय विखे पाटील मैदानात आहेत.
सुजय विखेंसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, पंकजा मुंडे आणि अनेक विद्यमान खासदार प्रचारासाठी आले होते. तर निलेश लंकेंसाठी शरद पवार, आदित्य ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, रोहित पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील अशा मंडळींनी सभांचा सपाटा लावला होता. इथे काही दिवसांपूर्वी सुजय विखेंच्या बाजूने मतदारांचा कौल होता. मात्र जसा जसा प्रचाराचा धडाका वाढला, एकमेकांवरती टीका होऊ लागल्या, तसा मतदारांचाही सूर बदलू लागला. अजित पवारांनी निलेश लंकेंना दिलेली वॉर्निंग याची सुद्धा सर्वदूर चर्चा झाली. त्यात कोरोना काळात असो की इतर वेळी सुजय विखे मतदारसंघात फिरले नाहीत याचा प्रचार करण्यातही लंकेंना यश मिळालं. थेट लोकांमध्ये मिसळणं, फोनवर अवेलेबल होणं, पारनेरमध्ये केलेल्या कामांचा संदर्भ अशा अनेक पॉझिटिव्ह गोष्टी लंकेच्या बाजूने आहेत. मात्र यामुळे सुजय विखे बॅकफुटला जातील असं म्हणणं चुकीचं ठरेल. जिल्ह्यातील किंबहुना लोकसभा मतदारसंघातील साखर कारखाने, शिक्षण संस्था, जिल्हा बँक आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून निर्माण झालेलं जाळं थेट विखे कुटुंबाशी कनेक्ट आहे. शेवगाव पाथर्डी पट्ट्यातला वंजारी समाज असो की नगरची मराठा लाभी असो, ही भाजपच्या आणि विखे घराण्याच्या बाजूने असल्याचं आतापर्यंतच्या निवडणुकांमधून सिद्ध झालंय. त्यातच सुजय विखेंच्या मातोश्री शालिनी विखे यांनी महिला बचत गटांच्या माध्यमातून उभे केलेलं महिलांच्या संघटनाचा फायदाही सुजय विखेंना थेट होताना दिसेल. इथं सोशल मीडियावरून जरी तुम्हाला दोघांमध्ये टफ फाईट दिसत असली तरी ग्राउंडवर परिस्थिती सुजय विखेंच्या बाजूने असल्याचं चित्र आहे. बाकी मतदारांचा खरा कौल हा चार जूनलाच कळेल हे नक्की. आपल्या व्हिडिओतला तिसरा मतदारसंघ आहे रावेरचा. इथं भाजपकडून सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या रक्षा खडसे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून राजकारणात नौखे असलेले श्रीराम पाटील मैदानात आहेत. मुळात ही लढाई शरद पवार विरुद्ध एकनाथ खडसे अशी समजली तरी काही वावगं ठरणार नाही. एकनाथ खडसे हे जरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत असले तरी ते उघडपणे आपली सून रक्षा खडसेंचा प्रचार करताना दिसत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असलेली ओळख, लेवा पाटील समाजाचा पाठिंबा आणि पंतप्रधान मोदींनी देशपातळीवर केलेली कामं हेच मुद्दे आता रावेरमध्ये महत्त्वाचे ठरत आहेत. एकनाथ खडसेंच्या व्यतिरिक्त गिरीश महाजन, देवेंद्र फडणवीस यांनीही ही निवडणूक अस्तित्वावर घेतली आहे. राहिला प्रश्न श्रीराम पाटलांचा, तर आधी एकनाथ खडसेंनी शरद पवारांना शब्द दिला होता. तो शब्द अचानक मोडल्यामुळे पवारांवरती दुसरा उमेदवार शोधण्याची वेळ आली. त्याचवेळी उमेदवारीसाठी धावपळ करणारे श्रीराम पाटील ही हे नाव शरद पवार यांच्या समोर आलं. पूर्ण अभ्यास केला तर श्रीराम पाटील यांची म्हणावी तितकी वैयक्तिक ताकद या मतदारसंघात नाही. राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या भरोशावर होईल तितका प्रयत्न इथून केला जात आहे. मात्र अखेर पारडं जड हे रक्षा खडसेंचंच आहे हे नक्की. आपल्या यादीतला शेवटचा मतदारसंघ आहे तो शिरूरचा. शिरूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शिवाजीराव आढळराव पाटील मैदानात आहेत. आढळरावांचा एक किस्सा असाही आहे की शिरूरची जागा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला न गेल्यामुळे त्याने अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतला आणि उमेदवारी मिळवली.
शिरूरचं वातावरण पाहायचं झालं तर अजित पवार शिवाजीराव आढळरावांनी तक्रार करायची आणि त्याचं उत्तर अमोल कोल्हेंनी द्यायचा असाच प्रचार सुरुवातीच्या काळात दिसून आला. अमोल कोल्हेंचे प्लस पॉईंट कोणते तर या मतदारसंघात शरद पवारांना मानणारा मोठा कॅडर आहे, त्यात राष्ट्रवादी फुटल्याचं भावनिक वातावरण आहे. अमोल कोल्हेंचा आक्रमकपणा, विरोधकांवरती टीका, मॅरेथॉन दौरा, सुप्रिया सुळे, जयंत पाटील, शरद पवार, आदित्य ठाकरे आणि काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी घेतलेल्या सभा अशांमुळे त्यांचं पारडं जड आहे. निगेटिव्ह मुद्दा असा की ते खासदार असताना मतदारसंघात न फिरल्याचा प्रचार आढळरावांकडून केला जातोय. त्याचंच उत्तर म्हणून पुढील पाच वर्ष अभिनय क्षेत्रात काम न करण्याचा कोल्हेंनी निर्णय घेतलाय. आता शिवाजीरावांचं बोलायचं झाल्यास सत्ता नसताना मतदारसंघात दौरे करणं, आढळरावांचा स्वतःचा असा एक कार्यकर्ता वर्ग असणं, बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून मिळालेली मोठी ओळख, अजित पवारांच्या राष्ट्रवादीची, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची आणि त्याहीपेक्षा भाजपची असलेली मोठी ताकद याचा फायदा आढळरावांना होऊ शकतो. निगेटिव्ह मुद्दे बोलायचं झाल्यास त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढणं हेच मुळात अनेक शिवसैनिकांना पटलं नसल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. यंदा धनुष्यबाण चिन्ह शिरूरमध्ये नसणार आहे, पण दोन हजार एकोणीस मध्ये जिंकून आलेलं घड्याळ हे चिन्ह यंदा आढळरावांकडे आहे, हेही विसरून चालणार नाही. बाकी किती शिवसैनिक आढळरावांच्या मागे उभे राहतात, राष्ट्रवादीचे किती कार्यकर्ते आढळरावांचा प्रामाणिकपणे प्रचार करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे आणि याचंच उत्तर चार जूनला मिळू शकतं. मात्र सध्याच्या घडीला अमोल कोल्हे यांचं पारडं जड असल्याचं म्हटलं जातंय. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे शरद पवारांचा तीन जागांवरती थेट भाजपसोबत तर एक जागेवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत सामना आहे. शिरूरमधून अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शिवाजीराव आढळराव पाटील, रावेरमधून श्रीराम पाटील विरुद्ध भाजपच्या रक्षा खडसे, अहमदनगर दक्षिणमधून nilesh lanke विरुद्ध भाजपचे सुजय विखे पाटील आणि बीडमधून बजरंग सोनवणे विरुद्ध भाजपच्या पंकजा मुंडे. या चार जागांचा एका वाक्यात आढावा घ्यायचा झाल्यास अहमदनगरमध्ये सुजय विखेंचं, रावेरमध्ये रक्षा खडसेंचं पारडं जड आहे, बीडमध्ये फिफ्टी फिफ्टी वातावरण आहे, तर शिरूरमध्ये अमोल कोल्हेंचं पारडं जड आहे. या सगळ्या अनालिसिसच्या व्यतिरिक्त तुमचा अंदाज या चार मतदारसंघांबद्दल काय सांगतोय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Lagavbatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.